जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्या हस्ते झाले.
अन्यायग्रस्तांना न्याय देण्यासाठी लढणे, कायम सत्य सांगण्यासाठी सजग साक्षीदार बनणे हा पत्रकारांचा धर्म आहे, असे प्रतिपादन डॉक्टर सुधीर गव्हाणे यांनी केले. पत्रकारांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हास्तरीय कार्यशाळेत ते बोलत होते. कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी, समाज कल्याण विभागीय आयुक्त माधव वाघ, माहिती अधिकारी राजेंद्र सरक, प्रेस क्लबचे प्रभारी अध्यक्ष मनसूर शेख, विनोद शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. आज वर्तमानपत्रांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यामुळे जनतेच्या समस्या खऱ्या अर्थाने आपल्या लेखणीतून मांडतो तो खरा पत्रकार. कायमस्वरूपी स्वतःच्या बातमीतून तुम्हाला सत्य सांगता आले पाहिजे. सत्य सांगणे हा पत्रकारितेचा धर्म आहे. लोकशाहीच्या मूल्यांचे रक्षणही त्या माध्यमातून झाले पाहिजे. आज माध्यमांचे स्वरूप बदलले आहे, मात्र त्यामध्येही पत्रकाराने आपल्या स्वतःच्या वास्तववादी भूमिकेवर ठाम राहिले पाहिजे, असे मत यावेळी गव्हाणे यांनी व्यक्त केले.
बाबासाहेबांचे विचार, त्यानंतर जे दलित आणि मागासवर्गीयवर जे ते त्यांचे जे हक्क आहे त्याबद्दल ते जाणीव करणे, असे जे प्रोग्राम आणि उपक्रम राबवतात आपण, त्यासाठी एक चौथा प्रोग्राम आहे आजचा. सर्वप्रथम मी हा सांगणार की अहमदनगर जिल्हा देवभूमी आहे. मोठे मोठे संत होऊन गेले इथे. त्यांनी सर्वांनी आपल्याला सांगितलं की कशा प्रेम, श्रद्धा, सबुरी हा ठेवून आणि संतोष आणि संयम हा ठेवून कशा आपण पुढे जाऊ शकतो, त्याचा ते स्वतः त्यांनी जिवंत उदाहरण सुद्धा दाखवलं आहे. आज हा जे वर्ष ते शासनाने ते उपक्रम राबवत आहे ते आहे ते सामाजिक समता चा वर्ष आहे तो. आणि बाबासाहेब बद्दल मी हा सांगू शकतो की ते या महामानवने आपल्याला ते घटनासारखी जी एक महत्वपूर्ण गोष्ट दिलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला हक्क ते जीवनच्या कशा ते नवीन पद्धती, जीवन कशा नवीन पद्धतीने आपण जगू शकतो, त्याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे, त्याचे हक्क काय आहे, ह्याच्यासाठी त्यांनी आम्हाला ते घटनामध्ये अधिकार दिलेले आहेत जे आधी नव्हते. त्यांचा पुरोगामी जे विचार होता त्यांनी घटनाच्या माध्यमाने सर्वांना दिलेला काही गोष्ट जे होऊ शकत होती तेव्हा जेव्हा ते आपल्याला ते स्वतंत्र मिळाला आणि काही गोष्ट जे नंतर पण करता येईल अशी दोन्ही गोष्टचा समावेश त्यांनी चांगल्या पद्धतीने घटनामध्ये केला होता. आज आपण फ्रीडम ऑफ स्पीच साठी ते बऱ्याच गोष्ट चालू आहे की फ्रीडम ऑफ स्पीच मध्ये अशा झाला पाहिजे, ते करतात, हे करतात, ते करतात, पण खरंच हा फ्रीडम ऑफ स्पीच दिला कोणी?
घटनामध्ये साहेबांनी त्याला इन्क्लूड करून ते आपल्याला ते फ्रीडम ऑफ स्पीच भेटली आहे. आणि आज आपण याच्यावर चर्चा करण्याची परिस्थितीमध्ये आहे, हा खरोखरच फ्रीडम ऑफ स्पीच आहे. आता मी व्हॉट्सअपवर बघत होतो, ते काहीतरी एक कोणी लेख आला होता त्यामध्ये, तर त्यांनी त्यामध्ये विचारला, एक कोणी माणूस ते रशियामध्ये त्यांचे जे विधानसभा आहे त्यामध्ये ते कोणी उभा झाला की जेव्हा स्टालिन होते तेव्हा तुम्ही लोकांनी काही केला नाही, काही बोलले नाही त्यांच्या विरोधात, आता का सांगता तुम्ही की खूप चांगला केला हेन तेन. तर पूर्ण सभागृह जे होता तेव्हा तो गप्प झाला. आणि
बाबासाहेबांचं सगळं जीवन कार्यच असं आहे की एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे आपल्याला त्याचा प्रकाश सतत जाणवतो, त्यातले विचार आणि त्यातल्या सगळ्या बाबी आपल्याला जाणवतात. कारण त्यांचं जीवन कार्य जर तुम्ही वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की अत्यंत कष्टाने, अत्यंत प्रगल्भतेने, अत्यंत ज्ञान पिपासू अशा वृत्तीने त्यांनी त्या ठिकाणी काम केलं, खूप काम केलं, खूप ज्ञान मिळवलं आणि खूप गोष्टींचं आपल्या या देशासाठी काय करता येईल याचा विचार करून त्यांनी राज्यघटनेमध्ये त्याचा समावेश केला, त्यांच्या विचारांमध्ये समावेश केला, त्यांच्या प्रसार प्रचारांच्या सगळ्या माध्यमांमध्ये ते आणलं. खरं तर मी नेहमी सांगतो, पत्रकार मग ते प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, छायाचित्रण असो, या सगळ्यांच्यामध्ये एक ताकद आहे, एक क्षमता आहे, एक प्रभाव आहे. या ताकदीचा, प्रभावाचा, क्षमतेचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि राज्यघटनेचा प्रसार प्रचार करून एक चांगली समाज रचना आपण कशी निर्माण करू शकतो, हे खरं आजचं आपल्या पुढचं उद्दिष्ट आहे. आणि त्या उद्दिष्टाला अनुसरूनच मला वाटतं ही कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. मला सतत वाटत असतं की या सगळ्या उद्दिष्टाला अनुसरून काम करत असताना तुमची लेखणी, तुमचा अनुभव, तुमचं कौशल्य आणि तुमचं शब्द सामर्थ्य सगळं त्या ठिकाणी पणाला लावून आपल्याला लोकांपर्यंत या गोष्टी न्यायच्यात. कारण लोकांचा आजही तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे. आज कुठल्याही वर्तमानपत्राची बातमी आल्यानंतर माणसाला पहिल्यांदा एकदम त्याच्यावर विश्वास बसतो, किंबहुना विश्वास ठेवावा वाटतो, किंबहुना त्यावरून माणसाचं मत बनवणं सुरू होतं, ती प्रक्रिया सुरू होते. मग ती इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये टीव्हीत बघितलेली बातमी असो, नाहीतर प्रिंट मीडियामध्ये वर्तमानपत्रातली बातमी असो, बघितली की माणसाला एकतर उत्सुकता खूप असते, औत्सुक्य प्रत्येक बातमीबद्दलचं, प्रत्येक घटनेबद्दलचं खूप खूप असतं आणि तुम्ही ज्या पद्धतीने मांडलेलं असतं त्यातून ते प्रभाव पण त्यातून निर्माण होतो. चौकटीत बातमी टाकली की माणसाला कळतं आता हे वेगळा काहीतरी मुद्दा आहे, त्यामुळे आधी चौकट वाचूया असा माणसाचा एक विषय असतो. त्यामुळं तुम्हाला काय चौकटीत टाकावं, काय चौकटी बाहेर असावं, कसं ते प्रभावीपणे पुढे जावं याचं खूप ज्ञान आहे आणि अनुभव आहे. त्याचा विचार करून तुम्ही लोकांच्या जनमानसावर, लोकांच्या मनावर तुम्ही राज्य करू शकता आणि लोकांचं मत त्या दृष्टिकोनातून तयार करू शकता. आम्हाला नेहमी वाटतं की समता, बंधुत्व, मानवता या नुसते म्हणायचे शब्द नाहीत, याचा गर्भितार्थ फार व्यापक आहे. आणि हा गर्भितार्थ जो व्यापक आहे, हा गर्भितार्थ लोकांपर्यंत त्यांच्या शब्दामध्ये, त्यांना समजेल उमजेल अशा भाषेमध्ये आणि त्या पद्धतीने आपण जर मांडला तर खऱ्या अर्थानं जनजागरणाचं फार मोठं काम तुमच्या हातून होऊ शकतं. मगाशी डॉक्टर म्हणाले तसं अनेक योजना शासनाच्या अशा आहेत, आजही शासनाला असं वाटतं की ते योजना योग्य माणसापर्यंत पोहोचलेलं नाही आणि ते योग्य माणसापर्यंत पोहोचले पाहिजे. दारिद्र्य निर्मूलनाच्या खूप योजना काढल्या गव्हर्नमेंटनी, तरी सुद्धा रिसेंट सर्व्हे जर तुम्ही पाहिला, आता जो आपण सोशो इकॉनॉमिक सर्व्हे केला त्याच्यामध्ये अजूनही ही दरी फार मोठी दिसते. अजूनही आपण पूर्णपणे पूर्ण क्षमतेने या दारिद्र्य निर्मूलनाच्या योजना त्या त्या घटकांपर्यंत योग्यरित्या राबवून त्याचा लाभ देऊन त्यांच्या जीवनामधलं दुःख दारिद्र्य नष्ट करून आमची जे काय मनुष्य सगळं जे काय माणसांचं दरडोई उत्पन्न आहे त्यामध्ये आपण वाढ तेवढ्या प्रमाणात अजूनही करू शकलो नाही. काही लोकांच्या हातामध्ये पैसा असणं आणि अनेकांच्या हातात तो नसणं हा काय समतेचा विचार नाही, हा काय समानतेचा विचार नाही. त्यामुळे हा आपल्याला न्यायचा आहे आणि त्यासाठी दारिद्र्य निर्मूलनाची योजना आहे त्या योग्य माणसापर्यंत जर गेल्या तर खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग होऊ शकतो. मी अनेक ठिकाणी सांगतो, आम्हाला अनेक वेळाला हा मुद्दा प्रश्न पडलेला असतो, जो तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावा अशी माझी सुद्धा सतत अपेक्षा असते. आम्ही आता बऱ्याच गोष्टी ग्रामसभेला दिल्या, ग्रामसभेला शासनाने मोठे अधिकार दिले. आम्ही असं म्हणतो की ग्रामसभेची माणसं कायम असतात, संसदेची विधानसभेतली माणसं 5 वर्षांनी दूर होतात, बदलू शकतात, परंतु इथली माणसं कायम असतात आणि इथल्या माणसांना गावातल्या प्रत्येक गोष्टीची, तिथल्या प्रत्येक माणसाच्या उत्पन्नाची, मध्यम आहे, कनिष्ठ आहे, जादा आहे, सगळ्याची जाणीव असते. काय केलं पाहिजे याचीही कदाचित माहिती असते. या सगळ्या गोष्टी आम्ही जर त्यांच्यापर्यंत योग्यरित्या आज ग्रामसभेने त्याचा जर योग्यरित्या उपयोग केला, वापर केला आणि योजना त्यांच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवल्या, त्या त्या योजनांची अंमलबजावणी कशी होते याचा सुद्धा आढावा घेतला, अंमलबजावणीतल्या त्रुटी दूर करून सहकार्य करून आपण त्या प्रभावीपणे आणू शकलो तर खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनामधलं दारिद्र्य नष्ट होऊन आम्हाला दारिद्र्यरेषेवर आणणाऱ्या येणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढवता येईल. की तुम्ही यामध्ये जर प्रभावीपणे काम करायचं ठरवलं तर खूप काम करायला प्रचंड स्कोप असलेला हा विषय आहे. आपण हा प्रयत्न करतोय, पण हा प्रयत्न अजूनही तितक्या प्रभावीपणे लोकांपर्यंत गेलेला नाही. आपण एखाद्या घटनेची फक्त काहीतरी अनालिसिस करणं आणि त्यातून काहीतरी मांडणं इथंच फक्त न थांबता आपण जर अनेक गोष्टींचा अशा प्रकारे प्रभाव करून त्याचा योग्य प्रकारे प्रसार प्रचार करून जनमानसांमध्ये ते जर रुजवलं तर त्याचा उपयोग होऊ शकतो. लोकांच्या मध्ये मी नेहमी मूल्यव्यवस्थेवर बोलत असतो आणि मूल्यव्यवस्थेच्या बद्दल सारखा प्रसार प्रचार करण्याचा प्रयत्न करत असतो. तो ह्यासाठी आहे, जोपर्यंत माणसाची मूलभूत मूल्य बदलत नाही, मूलभूत विचार बदलत नाही, विचार आणि आचार बदलत नाही, तोपर्यंत योजनांच्या अंमलबजावणीमध्ये सुद्धा समानता येणं, योजनांची अंमलबजावणी करताना जे आपल्याला अपेक्षित असतं की दुसऱ्याबद्दल सुद्धा करुणा वाटली पाहिजे, दुसऱ्याला सुद्धा मिळालं पाहिजे, ही मनामध्ये वृत्ती निर्माण झाली पाहिजे. हे तेव्हा शक्य आहे जेव्हा मूलभूत विचारांची बैठक नीट होईल. सत्यप्रियता असो, प्रामाणिकपणा असो, दुसऱ्याला त्रास न देणं असो, व्यसन कमी करण्याचं प्रमाण असो, या सगळ्या गोष्टी ह्याला अनुषंगून असतात, ज्याच्याबद्दल मी सतत बोलत असतो की या गोष्टी जोपर्यंत आपण जोपर्यंत पाया सुधारत नाही तोपर्यंत इमारत फार चांगली होईल, इमारत सुदृढ होईल, मजबूत होईल अशी अपेक्षा करणं हा फार विरोधाभास ठरू शकतो, किंबहुना तो साध्य होऊ शकत नाही. वरवरची मलमपट्टी करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, त्याने काही होणार नाही. एखादी गोष्ट आपण एखाद्या ठिकाणी करेक्ट केली म्हणून संपूर्ण समाजामधल्या विचारांचा आणि आचारांचा बदल झाला असं व्हायला नकोय.
परंतु सामाजिक न्यायाची आणि पत्रकारितेची काय नाळ आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका प्रज्ञावान राष्ट्रभक्त माणसाची पत्रकारितेच्या संबंधानं, सामाजिक न्यायाच्या संबंधानं, लोकशाहीच्या संबंधानं काय भूमिका आहे, याचं कसा एक ताळमेळ आणि अनुबंध आहे, तो मी आजच्या माझ्या या मांडणीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार. आपल्या देशामध्ये आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपण वेगवेगळ्या ज्या शासन व्यवस्था जगभरामध्ये आहेत त्यातली जी जगातल्या सगळ्यात लोकप्रिय जी अशी शासन व्यवस्था आहे तिचा आपण अंगीकार केलेला आहे आणि त्याचा एक दस्तावेज म्हणून आपली घटना आहे. आणि we the people of India म्हणजे भारतातल्या सबंध नागरिकांनी ही व्यवस्था स्वीकारलेली आहे. असं काय आहे लोकशाही व्यवस्थेमध्ये की ज्याचा अंगीकार जगभरातल्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, त्याचा आणि पत्रकारितेचा काय संबंध आहे आणि त्याचा आणि सामाजिक न्यायाचा काय संबंध आहे, या संबंधीचं थोडंसं विवेचन करण्याचा मी प्रयत्न करतो. आज जगभरामध्ये जगाची लोकसंख्या 710 कोटी आहे, त्यातले 120 कोटी आपलेच आहे. साधारणपणे 17% आपली लोकसंख्या आहे जगाच्या लोकसंख्येची आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी वाढ करण्यासाठी फार मोठा उत्तम रीती कामगिरी करण्यामध्ये फार पटाईत झालेलो आहोत. विशेषतः माझ्या पिढीच्या लोकांनी बरंच काम या क्षेत्रात केलेलं आहे.
पण या 710 कोटीपैकी आज ही जगामधली 45 राष्ट्र असे आहेत आणि त्या 45 राष्ट्रांमध्ये 230 कोटी लोक राहत आहेत आणि ही सर्व राष्ट्र आणि हे 230 कोटी लोक जवळपास असं म्हणू शकतो आपण की जवळपास 30-35% जगाची लोकसंख्या.